25 प्लसच्या गायी आहेत आणि काय सेकंड लॅक्टेशनच्या ज्या 2 गायी आहेत त्या 30 प्लसच्या आहेत. आम्ही प्रत्येकाला गाय दिल्यानंतर 15 दिवस त्यांच्या टचमध्ये राहतो. भरपूर प्रमाणात गायीने वला चारा खाल्ल्यामुळं फॉस्फरस डिफिशियन्सी येते, त्याच्यामुळं गाय गाभण राहायला पण त्रास होतो. फर्स्ट लॅक्टेशनला 27 लिटर दूध काढणार.
शेतकरी मित्रांनो नमस्कार, krushi salla YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आज पुन्हा एकदा आपण माऊली काऊ फार्म लासुर्णे या ठिकाणी आलो आहे आणि या फार्मवरती एक top quality HF गायींचा लॉट बँगलोरहून आलेला आहे. तर या लॉटमध्ये कशा गायी आहेत, यांची ब्रीड क्वालिटी कशी आहे, मिल्क कॅपॅसिटी किती आहे आणि यांच्या किमती काय आहेत ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी जे माऊली काऊ फार्मचे ओनर आहेत त्यांचा आपण परिचय जाणून घेऊयात. नमस्कार आपला परिचय आता आपल्या युट्यूब फॅमिलीला माहितीच आहे, पण बऱ्यापैकी आपले नवीन सबस्क्रायबर जोडले जातात दररोज, तर त्यांच्याकरिता आपल्या डेअरी फार्मचा ऍड्रेस आणि आपला परिचय करून द्या.
साहेब नमस्ते. नमस्ते. साहेब, माझं नाव भाई इंगळे, इंदापूर तालुक्यातील लासुर्णे म्हणून गाव आहे, बारामतीच्या नजदीक आहे.
हा,
बऱ्याच लोकांना माहिती आहे, त्यामुळे काय अडचण नाही साहेब.
बरोबर. तर आज किती गाय आहेत?
टोटल 10 गाई आहेत.
टोटल 10 गाय आहेत. बरं, हा लॉट येऊन किती दिवस झाले?
आज तिसरा दिवस आहे साहेब.
आज तिसरा दिवस झालेला आहे.
आज तिसरा दिवस.
बरं, या लॉटमध्ये कशा कशा गायी असणार आहेत?
फर्स्ट लॅक्टेशनच्या 4 आहेत, सेकंड लॅक्टेशनच्या 3 आहेत आणि थर्ड लॅक्टेशनच्या 2 आहेत.
बर बर बर, म्हणजे सगळ्या <laughs> लॅक्टेशन मधले आणले आहेत, बरोबर आहे.
हा सगळ्या स्वरूपातले आणले साहेब.
बर, तर आता दरवेळेस आपण बघतो की जास्तीत जास्त तुम्ही पहिला रो कालवडींवर भर असतो तुमचा, ह्या वेळेस का मागणी तशी होती?
हो हो, बरोबर बरोबर आहे. काय होतं साहेब, पुढची जशी रिक्वायरमेंट असेल तशी आम्हाला गाई घ्यावं लागते.
हा, बर,
काही शेतकऱ्यांचं असं म्हणणं असतं की आम्हाला सेकंड लॅक्टेशनची गाय द्या, काही शेतकऱ्यांचं म्हणणं असतं की थर्ड लॅक्टेशनची गाय द्या.
हा,
पण आम्ही आमच्या बाजूने सांगण्याचा प्रयत्न करत असतो की बाबा पहिला रुची काय फायदे आहेत, सेकंड लॅक्टेशनचे काय फायदे आहेत.
हम्म
पण जे जे त्याची मानसिकता असते, जो तो जे जे त्याच्या ह्याच्यावरती गाय घेत असतो.
हम्म,
आम्ही आमच्या ह्याने सांगतो की सगळ्यात बेटर तर म्हणलं तर फर्स्ट लॅक्टेशन.
बरोबर बरोबर, फर्स्ट लॅक्टेशन, बरोबर.
हा,
सगळ्यात बेटर फर्स्ट लॅक्टेशन म्हणताय, तर का बेटर आहे?
लॉंग लाईफ आली साहेब गाय, आणि कोणत्याही स्वरूपाची अडचण नसते.
बरोबर,
भले 1 लिटर 2 लिटर कमी जास्त दूध देईन, पण सगळ्यात महत्वाचे सडाचे कोणताही प्रॉब्लेम नसतो आणि गाय मजबूत आले सगळ्याच बाबतीत.
हम्म, बर बर बर, राईट,
आणि जे नवीन ह्या व्यवसायामध्ये असतात त्यामुळे ही गाय जी आहे ती लॉंग लाईफ गोट्यामध्ये राहिली तरी काही अडचण येत नाही.
हम्म, बरोबर बरोबर,
आता घेतानाच तुम्ही सेकंड आणि थर्डची घेतली तर जास्त दिवस गोट्यात नाही राहू शकत गाय.
Right right right. मला एक सांगा, आता काय होतं, बऱ्याच शेतकऱ्यांच्या कमेंट येतात.
हा,
आता काय होतं, कुणाची लोन प्रोसेस चालू असते, एक खट्या त्यांना 10 गाई, 15 गाई, 20 गाई भरायच्या असतात.
बर बर हा हा
आता तुमच्याकडे जास्तीत जास्त 10 गाई विक्रीसाठी उपलब्ध असतात.
बर बर बर
मग 10 गाई त्यांना सिलेक्शन करायला ते सोपं जाणार नाही.
बर.
मग तुम्ही त्या शेतकऱ्यांना तिकडे नेऊन खरेदी करून देऊ शकता का गाय?
कधी पण साहेब, कधी पण. पण माझे एक असं प्रामाणिक म्हणणं आहे, जो ह्या नवीन व्यवसायात उतरतोय अशा शेतकऱ्यांनी कधीच एकदम 10 गाई घेऊ नये, कधीच घेऊ नये असं माझं एक म्हणणं आहे.
बर. हा.
शेवटी आम्ही गाय विकायलाच बसतोय, 10 काय त्यांनी 20 म्हणलं तर आम्ही गाय देऊ शकतोय.
बर.
पण ज्यांचा न्यू स्टार्टअप आहे अशा शेतकऱ्यांनी कमीत कमी एक 3, 4, 5 गायीपर्यंत गाय घ्यावी. त्या गायी व्यवस्थित सेट झाल्यानंतरच नवीन खरेदी करावी, तोपर्यंत गाय नाही घ्यावी असं माझं एक स्पष्ट म्हणणं आहे.
हम्म,
नंतर नवीन कळत नाही साहेब गाय कोणती आजारी पडली, आणि ज्या गाईला प्रॉपर ट्रीटमेंट बसायची ते बसत नाही, अनबॅलन्स होऊन जातं सगळं.
हम्म. बर. हा हा हा, बरोबर आहे. तर मंडळी बघू शकता, एक दादांचं एक हे खरोखर सांगणं आहे की ज्यांची नवीन सुरुवात आहे, जे नवीन हा व्यवसाय चालू करते, त्यांनी 2 पासून ते 5, 4-5 गायींमध्ये चालू करावं, म्हणजे जास्त.
हा ठीक आहे, ठीक आहे, तेवढंच. आणि त्या गायी पुरेपूर सेट झाल्यानंतर नवीन खरेदी करावी.
हा, तर आता मला एक सांगा, आज ज्या गायी आहेत त्या किती लिटर पासून किती लिटर पर्यंत आहेत?
हा साहेब 25 प्लसच्या गायी आहेत आणि काय सेकंड लॅक्टेशनच्या ज्या 2 गायी आहेत त्या 30 प्लसच्या आहेत.
30 प्लसच्या आहेत. बर.
आणि सर्वसाधारण मिनिमम तेवढे गाई दूध देते, 40 ते हा हा
हा, नॉर्मल देते. आता शेवटी संगोपनावर पण असतं, ज्यांचं संगोपन चांगलं आहे तिथं दूध जास्तच करणार गाई.
संगोन पाऊस आवर्जून. नक्की नक्की नक्की.
बर. आता अजून एक मला सांगा की ज्या गायींच्या किमती राहणार आहेत, तर पहिल्या रोग कालवडींच्या काय किमती आहेत, दुसऱ्या वेताच्या गायी आणि तिसऱ्या वेताच्या कशा काय?
हा फर्स्ट लॅक्टेशनच्या ज्या 4 कालवडी आहेत साहेब त्या 1.15 ते 1.25च्या आसपासच्या आहेत.
बर.
सेकंड लॅक्टेशनच्या ज्या 2 गायी आहेत त्या 1.30 ते 1.35च्या आसपासच्या आहेत.
हा
आणि थर्ड लॅक्टेशनच्या ज्या 3 गायी आहेत त्या 90 ते 1 लाख 5 पर्यंतच्या आहेत.
हा, बर बर बर. म्हणजे एक सरासरी मंडळी बघू शकता आपण, रेट सगळ्यांना परवडेल असा रेट आहे म्हणायचं.
हा काय होतं साहेब, प्रत्येक गायवरती गाय बघून गायचा रेट डिपेंड ठरतो. कधी कधी सेकंड लॅक्टेशनची गाय सुद्धा फर्स्ट लॅक्टेशन पेक्षा महाग घ्यावं लागते.
बरोबर बरोबर बरोबर
म्हणजे गायीमध्ये काय आहे त्याची क्वालिटी बघून त्याचा रेट डिपेंड आहे, त्याच्यावरती रेट डिपेंड आहे.
बरोबर. आता म्हणजे पहिल्या कालवडींचा रेट टाईट आहे म्हणायचं.
हा म्हणजे काय होतं, तसं काय नाही साहेब, रेट गायमध्ये कोणते गुण आहेत, गाय काय लेवलची आहे ते बघून गायचा रेट ठरला जातो.
हम्म, हम्म, हम्म. आता अजून एक शेतकरी मित्रांचे प्रश्न होते की बँगलोरवरून तुम्ही गाई आणताय, एक 15-20 दिवस टायमिंग असलेल्या गाई आणताय, तर काही शेतकऱ्यांना अशा गाई पाहिजेत की 3 महिने चेक पास, 3 महिन्याच्या प्लस, तर तशा आपल्याला कालवडी मिळतील का पहिला?
हा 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 बर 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 बर. नक्की आवर्जून मिळते ना साहेब. आम्ही फक्त आणत का नाही की बाबा थोडीशी रिस्क अशी राहते की कधी कधी ट्रॅव्हलिंग मध्ये गाई कमी दिवसात पण खाली होऊ शकते, त्याच्यामुळे आम्ही सहसा ते रिस्क नाही घेत.
बरोबर आहे, बरोबर आहे. हा हा, पण येऊ शकतात तशा.
हा नक्की नक्की आवर्जून कोणाला पण जरी पाहिजे असते, बाय चान्स मी जरी नाही आलो तरी डायरेक्ट त्यांना नंबर देईन, त्यांनी जाऊन खरेदी केले तरी चालेल, काय अडचण नाही.
हा, म्हणजे तिथं डायरेक्ट.
हो जाऊन गेले आणि कोणत्याही स्वरूपाची अडचण आली मला बिनधास्त कॉल करा, काय पूर्णपणे सहकार्य राहील.
बर. म्हणजे आता शेतकऱ्यांना काही गोट्याबद्दल माहिती, मार्गदर्शन पाहिजे असतं, गाय आजारी पडली तर तुम्ही त्याबद्दल त्यांना मार्गदर्शन करू शकता.
हा, आता साहेब तुम्हाला खरं सांगतो, म्हणजे आपण ज्यावेळेस गाय देतो प्रत्येक शेतकऱ्याला, आणि तुम्ही कधी पण बघा, आम्ही फीडबॅक घेतो आम्ही प्रत्येक शेतकऱ्याचा.
हा. बर.
गाय दिली कंटिन्यू 15 दिवस आम्ही त्या शेतकऱ्याच्या टचमध्ये असतो की बाबा कोणत्या स्वरूपाची अडचण आली का.
हम्म. बर. हम्म, हम्म, हम्म.
बरं, बाय चान्स त्यांचा फोन पण नाही उद्या, कधी कधी आम्ही स्वतःहून कॉल करतो, साहेब गाय कसे आहेत, काय झाले, काय अडचण आहे का, अशा स्वरूपात.
हम्म.
आता आमच्यापाशी एक वही पण आहे, तुम्हाला दाखवतो मी. प्रत्येक शेतकऱ्याचा आम्ही फीडबॅक घेतो की बाबा जेणेकरून काय त्रुटी जर असल्या आमच्याकडून, आम्ही तरी काय देऊ नाही साहेब, शेवटी आमच्याकडून पण चुका होतेतच, पण त्या फीडबॅकमधून आम्ही एक सर्वसाधारण एक सरासरी जर अभ्यास करतो की बाबा ह्या त्रुटी भासतात, ह्यात आपण कुठंतरी मागं पडतोय, त्याचा आम्ही त्यात बदल अवश्य करतो की बाबा नाही हे असे नाही असं झालं पाहिजे, ह्याच्यात अजून काहीतरी आपण बदल केला पाहिजे, अशा स्वरूपात.
बरं. हम्म. बरोबर. हा हा. बर. बर.
आणि तुम्हाला कमेंट बी येते ना एखाद्या वेळेस, आम्ही अशा बरेच शेतकरी आहेत, आम्ही प्रत्येकाला गाय दिल्यानंतर 15 दिवस त्यांच्या टचमध्ये राहतो, कोणत्याही स्वरूपाचा त्याचा आजार पण असू द्या किंवा दुसरी कोणतीही बी अडचण असू द्या, त्यांना पूर्णपणे आमचं सहकार्य राहतं, पूर्णपणे आमचं सहकार्य राहतं.
बरोबर. राईट राईट. बरोबर. नाही, बरोबर आहे. मला आता मागच्या वेळेस मी एका शेतकरी बंधूंनी सांगितलेलं, यवतचे शेतकरी मित्र होते, त्यांना तुम्ही जवळपास म्हणजे रात्री 2 वाजता जाऊन त्या गायला ट्रीटमेंट केली.
हो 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 हो, जाऊन तुम्हाला सीसीटीव्ही फुटेज मधले तरी धावतो. ते मालक राहायला पुण्यात आहेत, त्यांचा गोठा यवतमध्ये आहे, ते स्वतः गोट्यावरती नव्हते, पण गाईचं आणि ते नवीनच पडलेले ह्या धंद्यामध्ये, त्यांना एवढं काही कल्पना नव्हती.
हा हा. हा हा हा. बर. हा.
पण गाईचा प्रॉब्लेम आला, आम्हाला व्हिडिओ बघितला की थोडंसं हे वाटलं की आम्ही रात्री जवळजवळ घरून आमच्या 11:30-12 वाजता रात्री डॉक्टरांना घेऊन त्यांच्या गोट्यावरती गेलो.
बर. हा हा हा.
जशी ज्या तशी गाय परत हाय अशी सेट करून दिली. शेवटची स्टेपची गाय आज परत रिटर्न 24 लिटरवरती गेली.
बघा. तर
हा, म्हणजे असं पूर्णपणे सहकार्य करतो. आता बाय चान्स आता इथनं 200-300 किलोमीटर वरती जर गाय दिली तर आपल्याला जाणं शक्य नाही, पण आपण फोनवरनं जेवढं सहकार्य करायचं तेवढं करू शकतो साहेब, करू शकतो.
शक्य नाही. बरोबर. तर मंडळी, हे ते या ठिकाणी गाय घेण्याचा फायदा म्हणजे गाय तर चांगली मिळणार आहे आपल्याला, आणि त्याबरोबर मार्गदर्शन, बाकी जर गाय आजारी पडली तर सर्व उपाययोजना या डेअरी फार्म कडून आपल्याला मिळणार आहेत.
हो. हो
तर दादा, अजून शेतकरी मित्रांना काय सांगू शकता?
साहेब, आता हुशार तर आपले बरेच लोक झालेले आहेत, असं नाही की काही मी सांगावं एवढा मी पण काही लय मोठा हे नाही, पण जे नवीन पडते साहेब, जे ह्या धंद्यातले अनुभवी लोक आहेत त्यांना काय अडचण येत नाही, पण एक नवीन व्यवसायात उतरतात अशा लोकांना कळकळीची विनंती आहे की गाय घेताना चांगल्या चॉईसची घ्या, आणि जरी चांगल्या चॉईसची घेतली तर गाय सेट होण्यावरती गायचं जास्त भर द्या, जेणेकरून तुमचे डॉक्टर टाइम टू टाइम आले पाहिजेत, डॉक्टरांशी कॉन्टॅक्ट पाहिजे.
बरोबर आहे. हा हा हा. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. बरोबर आहे. राईट.
गेला जर आज ताप आला तर उद्या डॉक्टर येऊन काय फायद्याचं नाही, म्हणजे ज्या त्या गोष्टी ज्या त्या टायमिंगला झाल्या पाहिजेत, आणि थोडं का होईना पण नॉलेज असावं.
बरोबर बरोबर. बरोबर.
हा, म्हणजे पुढच्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित होत्यात, कोणत्याही स्वरूपाची अडचण येत नाही.
राईट राईट राईट.
कारण की साधारण हे बघितलं तर साहेब ह्या गाईचा विषय असा राहतो, लाखो रुपयांनी किमतीत गायींच्या, लाखाच्या वर, आणि सर्वसाधारण शेतकऱ्याला न परवडणारं काम आहे.
बरोबर.
जर काय जर दगा फटका झाला गायीमध्ये तर ते न परवडणार आहे.
बरोबर आहे.
स्वस्त कोण कर्ज काढून घेतो, कोण अनेक प्रकारे पैसे गोळा करून गाई घेतात. तर एक जातीपूर्वक लक्ष देऊन धंदा करावा. जो नवीन वर्ग यात उतरतोय ना, तर जातीपूर्वक लक्ष द्यावं.
बरोबर.
डॉक्टर सगळ्यात महत्वाचं जर ह्या धंद्याचं जर असेल तर मूळ डॉक्टर आहे.
तर डॉक्टर. बरोबर.
गाई सेट होणं महत्वाचं आहे. लिटर 2 लिटर गाई कमी देईन जास्त देईन तो विषय नंतर चाला, पण गाई सगळ्यात पहिल्यांदा बेसिक पॉईंट गाईचा गाई गोट्यामध्ये जाऊन सेट होणं हे सगळ्यात महत्वाचा पॉईंट आहे.
राईट राईट. म्हणजे दावण सेट झाल्याच्या नंतर दूध देखील आपलं.
बस दूध काय आपल्या हातात आहे हो, काढायचं दूध आपण ठरवू शकतो गाईचं किती काढू किती नाही.
हा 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 हा. बरं, एक अजून एक सांगा, आता काही शेतकरी मित्र नवीन असतात तर ह्यांचा आता चारा तर काय सेम असतो सगळीकडे, डाएट कसा असला पाहिजे खुराकाचा?
बर बर. गाईच्या दुधावरती गाईचा डाएट डिपेंड पाहिजे. तुमची गाय काय लेवलची आहे दुधाला.
हा
तुम्ही गाय देते 10 लिटर आणि तुम्ही 30 लिटरचा डाएट दिला तर ते उपयोगाचा नाही असं मला वाटतं.
हा हा हा.
तर ते त्याच्यासाठी गाईच्या कमीत कमी आपल्या भागात जास्त प्रमाणात वाळा चारा नाही देत, पण एक कमीत कमी 30% तरी गाईचा पोटात वाळा चारा घातला गेला पाहिजे.
बरोबर बरोबर बरोबर.
कंपल्सरी वल्या चाऱ्याने गाईची फॉस्फरस लेवल कमी झालेली कळून येत नाही आपल्याला, आणि त्याच्यामुळं अनेक अडचणी पुढे क्रिएट होतात.
बर. हम्म.
काही दिवसानंतर गाई गाभण राहायला पण त्रास होतो. जे म्हणतात ना गाई गाभण राहत नाही, गाभण राहत नाही, भरपूर प्रमाणात गाईने वला चारा खाल्ल्यामुळं फॉस्फरस डिफिशियन्सी येते, त्याच्यामुळं गाई गाभण राहायला पण त्रास होतो.
राईट. हम्म हम्म हम्म. ओके.
गाईच्या दुधात सातत्य टिकून राहत नाही.
हम्म हम्म
अशा बऱ्याच बऱ्याच अडचणी आहेत, बऱ्याच अडचणी
हम्म. मग अजून एक शंका आहे मला की काय होतं, बऱ्याच शेतकऱ्यांचं मन नाही, म्हणजे अवलंबच करतात की त्यांना एक ही पडली माइंडसेट झाला त्यांचा की जेवढा आपण वल्ला चारा गाईला देऊ तेवढं दूध जास्त निघणार.
आहेत. हा निट साहेब कसं तुम्हाला सांगतो, गाय जर म्हणलं तर तुम्ही तिचा खुराक वाढवला, तिचा चारा वाढवला तर ते दूध देणारच आहे.
हम्म हम्म हम्म.
पण त्याच्यानंतर जेवढ्या प्रमाणात दूध दिले तेवढ्या प्रमाणात तिचं कॅल्शियम पण कमी झालेलं असतं, तिच्या शरीरातले प्रोटीन पण कमी झालेले असतात, पण ते बी सगळे बॅलन्स राहिलं पाहिजे.
हा. बरोबर. Right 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 right.
मग ते बॅलन्स राहण्यासाठी ह्या बाकीच्या सगळ्या गोष्टी आहेत. त्याच्यात सुका चारा पण गेला पाहिजे, वाला चारा बी, त्याला जे पौष्टिक चारा आहे तो तिच्या शरीरात गेला पाहिजे.
बरोबर बरोबर. Right right right.
पण नुसतं चारा घालून दूध काढलं तर गाईचं बॉडी स्कोर कमी होतो, त्याचा उपयोग बी नाही काय.
बरोबर आहे.
मग तुम्ही गाय एवढी गाय तुम्ही महागाची गाय घेणार, नंतर मग काय उपयोग आहे?
आणि हा.
काडी माती मोल किमतीने गाय विकावं लागेल,
बरोबर बरोबर. म्हणजे जेवढं दुधातून घटक जाते तेवढं मिळाले पाहिजे.
तेवढं तिला मिळालं पाहिजे, ओरली तिला मिळालं पाहिजे.
बरोबर बरोबर. तर मंडळी, अशा पद्धतीने आपण व्हिडिओच्या माध्यमातून गायी पण बघतोय, जे संगोपन कसं केलं पाहिजे शेतकऱ्यांनी ते देखील आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती मिळत आहे. तर आता आपण एक एक करून गायी बघूयात, गायी चालवून बघूयात, जेणेकरून शेतकरी मित्रांना कळतंय की गायी चालवल्यानंतर बॉडी स्कोर कळतो, कासेची ठेवण कळते, गायी कशी आहे ते देखील कळते.
बरोबर आहे, ठेवण काय ते सगळ्या गोष्टी कळतात. नक्की नक्की.
तर चला आता आपण गायी दाखवूयात.
चालू सर.
तर मंडळी, आता आपण ही गाय बघतोय, बघू शकता एकदम फुल साईज मध्ये गाय आहे. दादा, या गायबद्दल काय डिटेल आहे?
साहेब हे दाताला 6 दात आहे, सेकंड लॅक्टेशनला आहे.
बर. हा.
हे ह्या वेताला 30+ दूध काढायला.
101% 30 प्लस गेले दूध काढ.
तुमची गॅरंटी राहील का तशी?
साहेब, गॅरंटी देण्याचा विषय काय नाही, आपण गॅरंटी नक्की देऊ, पण पुढच्याचं संगोपन कसं आहे तेव्हा तो पुढचा गाई मॅनेज कशी करतो त्याच्यावरती दूध डिपेंड राहतं. मी गाय विकेपर्यंत नुसतं म्हणायचं हिला एवढं दूध आहे तेवढं दूध आहे, नंतर त्यांचा कॉल रिटर्न आल्यावर मग त्याला पळवाटा बऱ्याच असतात गॅरंटीला, त्यामुळे आपण काय आहे ते रिअल सांगून देतो साहेब.
हां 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 बर,
गाई एक कोणी पण सांगेन गाई हे 30 प्लस दूधच काढणारी गाई, पण ते चुकीचं बोलायला नाही बरोबर वाटत.
बरोबर. कासला पण एकदम चांगली, कासवरील शिरा देखील आपण बघू शकतो आणि पूर्णपणे सड देखील चारी चारी काळीत.
हो हो,
हा, दुसरी गाय कोणते?
फर्स्ट लॅक्टेशनचं वासूर आहे हे, दाताला 4 दात आहे.
हा हा सोडून दाखवजाल का?
हो, एक मिनिट.
तर मंडळी सोडून बघूयात. एकदम फुल साईज मध्ये वासरू आहे. फेस क्वालिटी आपण बघू शकतो, एकदम कॉम्पॅक्ट ऑर्डर आहे. बघू शकता या वासराची चाल. दादा, काय डिटेल राहिली या वासराची?
हे फर्स्ट लॅक्टेशनचं आहे, दाताला 4 दात आहे. हे साहेब फर्स्ट लॅक्टेशनला 27 लिटर दूध काढणार आणि 101% हे 27 लिटर दूध काढणार वासरू.
शेतकऱ्यांना म्हणजे ज्या वेळेस तुम्ही विक्री करचाल तर किती लिटर दूध सांगून तुम्ही विक्री करता?
मी 25 प्लस सांगितलंय, पण हे जण 101% तुम्हाला मी व्हिडिओ सहित फीडबॅक देईन ह्याला दूध किती भरलं.
हा, बर. किती दात आहे म्हणला तुम्ही?
दाताला 4 दात, दात दाखव
दात दाखवा दादा. आणि किंमत काय राहिली हिची?
साहेब. हे 1,25,000 पर्यंत देऊ आपण, थोडंफार.
काय कमी जास्त? ठीक आहे. तर मंडळी एक नंबर वासरू आहे, बघू शकता. तर दादा, ही पहिला रोय का दुसऱ्या वेताला?
हे पहिला रोय साहेब, फर्स्ट लॅक्टेशनला आहे.
काय प्राइस राहील, दूध किती राहील काही?
दूध साधारण एक 22 ते 23 लिटर दूध काढेल साहेब.
हा,
हे 1,15,000 पर्यंत देऊ.
1,15,000 पर्यंत. आणि दाताला कसे?
4 दात आहे.
4 दात आहे. बर, अजून दुसरी कोणत्या गाई ते दाखवा आपल्याला. ही पण पहिला रोज आहे का?
हे दाता पहिला रोज आहे, दाताला हे पण 4च दात कालवड आहे.
हा हा हा
हिला अजून 1 महिना टायमिंग आहे.
एक महिना टायमिंग आहे. काय प्राइस राहील हिची?
1,20,000 पर्यंत देऊ साहेब.
मिल्क कॅपॅसिटी
25 प्लसच आहे,
25 प्लस राहील. पूर्ण एकदम फुल साईज मध्ये ही पण वासरू.
फुल साईज, फुल साईज.
बरोबर बरोबर. किती टायमिंग आहे हिला?
1 महिना आहे अजून, पूर्ण 1 महिना.
पूर्ण एक महिना घेईल. बर, तर मंडळी अशा पद्धतीने या गाय आहेत. तर मंडळी याच्यातल्या पण काही गाय बघूयात आपण. हे देखील बघू शकतो आपण, फुल साईज मध्ये गाय आहे. काय राहील दादा या डिटेल याची?
साहेब हे सेकंड लॅक्टेशनला आहे, 6 दात.
बर,
हे 30 प्लसची गाय, 100% 30 प्लस दूध देणार गाय आहे नक्की.
देईल का? आणि काय किती दिवस टायमिंग आहे काय?
साधारण एक 20 दिवस टायमिंग आहे हिला अजून.
20 दिवस टायमिंग आहे.
हा,
किंमत काय राहील या गायची?
ही 1,20,000 पर्यंत देऊ साहेब.
1,20,000 पर्यंत. ही जी मधली गाय आहे ती?
हे सेकंड लॅक्टेशनला आहे, दाताला 6 दात आहे.
हा, बर,
पहिला रोल ह्याला 24-25 लिटर दूध पिळलेलं आहे.
24-25. ह्या वेताला किती राहील?
साधारण एक 13-14 एका टायमाला दूध देईन, एका टायमिंगला.
13-14 लिटर, म्हणजे 26-27 लिटरची गॅरंटी राहील.
नक्की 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 देईन.
आणि ही जी ही वासरू इथे?
हे पहिल्यावर 2 दात वासरू आहे.
बर,
फर्स्ट लॅक्टेशनला आहे 2 दात, ह्याला पण 20 दिवस टायमिंग आहे अजून.
हा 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 काय प्राइस राहील याची?
हे 1.10 पर्यंत दिवस.
1,10,000 पर्यंत. तर मंडळी, हे देखील वासरू बघू, तोंडाला पण एकदम छोटं आहे.
हो.
बरोबर. तर अशा पद्धतीनं हा पूर्ण माऊली डेअरी फार्म आहे. मंडळी, ज्यांना खात्रीपूर्वक गायी खरेदी करायच्या असतील, खात्रीशीर गायी खरेदी करायच्या असतील, तर तुम्ही हा फार्म चॉईस करू शकता. एकदम चांगल्या पद्धतीच्या आणि बोलीप्रमाणे गायी या ठिकाणी मिळल्या जातील. तर दादा, काय सांगता शेतकरी मित्रांना, काय बोली राहील तुमची?
चार साडाला पूर्णपणे जोखमदार मी राहीन साहेब, पूर्णपणे जबाबदारी माझी राहील.
हा,
त्याचा अंग भांडा जर बाहेर आलं तर त्याला पूर्णपणे जोखमदार मी राहीन.
बर बर बर, ठीक आहे.
हा,
तर मंडळी, या व्हिडिओमध्ये आज इथेच थांबूयात. तोपर्यंत नमस्कार. नमस्कार.
नमस्ते नमस्ते.